नवीन वर्षाची सुरुवात या गोष्टीने जर आपण केली तर वर्षभर आपल्याला कशाचीही कमी पडणार नाही. जे दोन हजार चोवीसमध्ये झालं नाही ते दोन हजार पंचवीसमध्ये नक्कीच होईल. जे झालं नाही त्यासाठी मार्ग काढून ते पूर्ण होईल. दोन हजार पंचवीसचं स्वागत आपल्याला सकारात्मकतेनेच करायचं आहे. एकतीस डिसेंबरला रात्री बारा वाजता तुम्ही स्वामी सेवेकरी असाल, दत्त सेवेकरी असाल, त्या सेवेनेच आपल्याला नवीन वर्षाचं स्वागत करायचं आहे. कोणी काय खायचं, कोणी काय खाऊ नये हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण स्वामी महाराज किंवा दत्त महाराज यांच्या नामस्मरणाने, सेवेने जर तुम्ही स्वागत करणार असाल तर मांसाहार करू नये. तीस डिसेंबरला रात्री बारा वाजता घड्याळाचा काटा हलला की अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त याने नवीन वर्षाचं स्वागत करावं. कर्म चांगलं केलेलं असेल तर त्याचं फळ पण आपल्याला चांगलंच मिळतं. स्वामी कृपेने, दत्त कृपेने माझं सर्व चांगलं होणार आहे असं म्हणूनच सेवा करून.